जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि हटके रेसिपी सोबत आली आहे. तर सकाळ सकाळ ना छान असं ह्यांनी मेथीची भाजी आणलेली, तर ह्यांनाच विचारलं, म्हटलं काय करूया इतक्या मेथीचं, तर हे म्हटले की मला मेथीचे थेपले खायचे. तर मी म्हटलं चालेल चला बनवूया अहोंसाठी छान गरमागरम मेथीचे थेपले. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे हे बघा, मेथीचे थेपले बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मेथी ना अशी बारीक साफ करून घ्यायची आणि स्वच्छ धुवून बारीक एकदम चिरून घ्यायची. हे बघा अशी चिरली आहे अशी. तर आता मेथी तर चिरून झाली आहे आपली, तर आपण ना ह्याचं पीठ मळायला घेऊया. त्यासाठी इथे बघा सगळ्यात आधी तर मोठं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे मी इथे दोन वाटी. आणि ह्या दोन वाटी गव्हाच्या पिठात ना मी अगदी दोन चमचे भर ना बेसन ॲड करणार आहे. बेसनने छान आपल्या थेपल्यांना बाइंडिंग येते आणि टेस्ट पण खूप चा छान लागते. तर बेसन जास्त ॲड करायचं नाही, नाहीतर थेपले एकदम चिकट चिकट होतात आणि मग ते लाटायला ना आपल्याला जमत नाही, फाटतात ते. त्याच्यामुळे दोन वाटी बे तां गव्हाच्या पिठाला दोन चमचे बेसन ॲड केलं आहे. आणि आता बाकीचे इन्ग्रेडियंट आपण ॲड करून घेऊया. तर सगळ्यात आधी मी इथे तीन ते चार हि बा हिरवी मिरची आणि एक इंच अद्रकचा तुकडा पाणी टाकून मिक्सरला बारीक केला आहे, तो ह्याच्यामध्ये ॲड करूया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी ओवा घेतलेला आहे. हे बघा चिमूटभर ओवा आहे, तो हातावर असा ना क्रश करून टाकायचा आहे, अजवाईन आपण ज्याला म्हणतो. चमचाभर तीळ पण ॲड करणार आहे. तिळाने एकदम छान लागतात ते थेपले. तीळ नसतील आवडत स्किप केले तरी देखील चालतील. आणि अर्धा चमचाभर हळद टाकणार आहे मी इथे, कलर छान येतो थेपल्यांना. अर्धा चमचा हळद आणि इथे मी काश्मीरी मिरची पावडर यूज करते एक चमचा. तिखट नाही आहे हे अजिबात, कलर येण्यासाठी फक्त. हे बघा हे हाताने असं व्यवस्थित मिक्स करायचं. आता ह्याच्यामध्ये आपण जी बारीक चिरलेली मेथी आहे ना ती ॲड करायची आहे जरा ना. आणि इथे मी थेपले सॉ एकदम आपले सॉफ्ट होण्यासाठी छान असे लागतात थेपले, तर त्याच्यासाठी मी इथे अर्धी वाटी दही घेतलं आहे, ते देखील मी ॲड करणार आहे. तुम्हाला नसेल आवडत दही स्किप केलं तरी चालेल, पण खरंच खूप छान लागतं दह्यामुळे आपले थेपले.
तर आता मी ना ह्याच्यामध्ये दही ॲड केलं आहे. सो तुम्हाला दही नसेल आवडत नका टाकू. तुम्हाला लांबच्या प्रवासासाठी बनवायचे असतील, दोन तीन दिवस टिकवायचे असतील तर दही स्किप करा. मी दही ॲड केले कारण आत्ताच आम्हाला खायचे. आणि इथे मी दोन ते तीन चमचे तेल देखील ॲड करणार आहे, त्याच्यामुळे ना अगदी सॉफ्ट थेपले होतात. तर हे बघा, आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण दही दूध देखील ॲड केलं आहे आणि मेथी देखील टाकली आहे. तर मेथीमध्ये पण पाण्याचं प्रमाण असं पालेभाजी आहे म्हटल्यावर, आणि दही देखील टाकलं आहे. तर हाताने आधी ना असं व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे आणि मगच थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. एकदम पातळ करायचं नाही आपल्याला किंवा एकदम घट्टही ठेवायचं नाही, मीडियम असं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, आधी हातानेच हे करा. जसं जसं मी चुरती आहे ना तसं तसं हे बघा पाणी सुटतंय. त्यातल्या त्यात आपण बेसन पण ॲड केलं आहे ना. हे बघा, असंच हाताने मिक्स करून घ्यायचं. तर हे थेपड्यांचं पीठ मळण्यासाठी ना मंडळी थोडंसं कोमट पाणी घ्यायचं, जास्त गरम करायचं नाही, उकळवायचं नाही आहे, थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी ॲड करून ना हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित ह्याचा डोप बनवून घ्यायचा आहे. कारण मेथीमध्ये पण पाण्याचं प्रमाण जास्त असतं, तर जास्त एकदाच पाणी ॲड करत बसायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित हाताने असं चुरून घ्यायचं आहे. हे बघा, अजून थोडंसं लागणार आहे पाणी, सो ॲड करूया आपण. जर तुम्हाला लांबच्या प्रवासाला हे पाहिजे असेल ना, दोन तीन दिवस टिकायला हवं असेल तर दही स्किप करा. मला आत्ताच खायचं होतं त्यामुळे मी आत्ता दही टाकलं. दह्यामुळे एकदम सॉफ्ट होतात ते थेपले. हे बघा, जरा ताकद लावूनच मळायचं जेणेकरून पाणी कमी लागतं. बस एवढं पाणी इनफ आहे. आता मी ह्याच्यातच पीठ मळून घेणार आहे हे. तर हे बघा मंडळी, मस्त आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर ह्याच्यावर अजून मी आता ना एक ते दीड चमचा तेल ॲड करणार आहे आणि मळून घेणार आहे. तेलाचा वापर ना थोडा जास्तच करते मी थेपल्यांमध्ये, जेणेकरून सॉफ्ट राहतात. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे आपलं, मळून झालं आहे पीठ. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटं हे बाजूला ठेवून द्यायचं. झाकण ठेवू शकता किंवा कॉटनचा कपडा ह्याच्यावर झाकून ठेवू शकता पंधरा मिनटं बाजूला. सो मी झाकण ठेवून पंधरा मिनटं आता हे पीठ बाजूला ठेवून देणार आहे. तर हे बघा, पीठ पंधरा मिनटं बाजूला ठेवलेलं आणि मस्तपैकी मळलेलं आहे पीठ. तर थोडंसं ना तेलाचा हात घ्यायचा, असं हाताला तेल लावून घ्यायचं आणि ह्याचे गोळे करून घ्यायचे. दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये ना अठरा ते वीस थेपले आरामात होऊ शकतात, पण तुमच्या साईज करण्यानुसार आहे. हे बघा, मी आता इथे मीडियम साईजचे असे घेतलेले आहेत. तर तुम्हाला मोठे हवे असतील तर पंधरा सोळा होतील आरामात आणि छोटे घेतले तर अठरा वीस होतील. मी इथे मीडियम साईजचे घेतले तर सतरा अठरा तरी आरामात होतील आणि टेस्टला देखील छान लागतात आणि झटपट होतात, इतकं काही हे पण नाही लागत. पीठ मळलं, लाटलं आपलं, गरमागरम खाल्ले.
तर सगळे असे मी गोळे करून घेते आणि मग लाटायला घेते. तर हे बघा मंडळी, एक मी इथे गोळा घेतलेला आहे आपल्या पिठाचा. त्याला छान असं सुक्या पिठामध्ये ना डीप करायचं आणि अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. हां, जास्त तुम्ही प्रेस करून लाटत बसलात ना तर त्याचा पूर्ण शेप बिघडून जातो. हे बघा, अगदी हलक्या हाताने. जर तुम्हाला वाटलं पिठाची गरज तर थोडं थोडं तुम्ही स्प्रिंकल करू शकता, पण जास्त टाकू नका. हे बघा, इथे मी ना न एकदम पातळ करणार आहे, जास्त जाड ठेवणार नाही आहे. आमच्या अहोंना ना असे छोटे छोटे खूप आवडतात आणि एकदम पातळ लागतात त्यांना, त्यामुळे मी इथे पातळच लाटते. सुट्टी आहे म्हटलं चला त्यांच्या पण आवडीचं काहीतरी बनवूया. हे बघा, एकदम पातळ लाटलेलं आहे मी. हे बघा, बघू शकता. हे बघा, तर हे बघा मंडळी, मी एकदाच ना चार पाच थेपले लाटून घेतले आणि आता एकदाच भाजून घेते तव्यावर. तर तवा मस्त तापला आहे, हे बघा, त्याच्यावर टाकूया एक एक आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हे तेलातनं भाजून घ्यायचे. तर एक बाजूने शेकला आपला थेपला. तर आणि तेल भरपूर लावायचं, थेपल्यामध्ये कंजूसी नाही करायची तेल लावताना, भरभरून असं तेल लावायचं. सॉफ्ट राहतात एकदम तेल लावल्याने. आणि थेपल्यांना तेल जास्तच लागतं जरा, त्याच्यामुळेच थेपले सॉफ्ट होतात. मी तरी भरभरून लावते, तुम्ही कसं लावता तेल, कमी की जास्त मला कमेंट करून कळवा. हे बघा, हाय फ्लेमवर ना तळू द्यायचे मस्त. जर तुम्हाला क्रिस्पी आवडत असतील तर मीडियम टू लो फ्लेमवर ठेवून द्यायचे, होऊन जातात एकदम क्रिस्पी. हे बघा, मस्त तळत आलेत. तर आता आपण हे काढून घेऊया सर्विंग प्लेटमध्ये आणि दुसरे पण तळून घेऊया अशाच पद्धतीने. तीळ आणि अजवा आपला ओवा जो असतो ना तो टाकल्याने थेपल्यांना इतकी छान चव येते ना, खरंच खायला पण खूप अप्रतिम लागतात. आणि हे बघा ना, तळत आले ना की हे तीळ देखील क्रिस्पी लागतात खाताना. तर चला, हा तर आपला तळून झालाय, काढून घेऊया सर्विंग प्लेटमध्ये. आहा, क्या बात आहे मंडळी, हे बघा. तर बाकीचे पण आपले थेपले मस्त झालेत भाजून. आता सगळे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया, खायला तयार आहेत. तर हे बघा, आपले सगळे थेपले रेडी आहेत आणि बघू शकता इतके सॉफ्ट, दिसायला सुंदर खरंच, आणि सुगंध इतका मस्त सुटलेला ना. मी तुम्हाला एक दाखवते हा किती सॉफ्ट झालेत. हे बघा, हे बघा, हातात फोल्ड होत आहेत एकदम. कितीही बारीक घडी घाला तुटत नाही आहेत किंवा काहीच नाही आणि अगदी सॉफ्ट झालेत. तर तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता. हे बघा, अप्रतिम दिसत आहेत राव, आहा क्या बात आहे. तर मंडळी, अगदी कमी वेळात कमी साहित्यात झटपट आणि चविष्ट असे आपले मेथीचे थेपले रेडी आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.